म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, की आपल्या ईशान्य दिशेला जरी टॉयलेट बाथरूम जरी काही असेल, जर तुम्ही तुमची वास्तूची ऊर्जा वाढवली, तर ते पण तुम्ही घर बसल्या करू शकता. त्याच्यात असं काही वेगळं काही करण्याची गरज नाहीये. तुम्हाला मी 2-3 उपाय देणार आहेत किंवा 2-3 गोष्टी अशा सांगतो, की त्याच्याने वास्तूची तर ऊर्जा वाढतेच. पण वास्तूबरोबर त्या घरातल्या जे काही आजारपण आहे, जे काही ताणतणाव आहे, हे ताणतणाव सुद्धा आपले बऱ्यापैकी कमी होतात. म्हणून ज्याही लोकांचे पाय दुखतात, ज्याही लोकांचे संधिवात आहे, आमवात आहे, तर वनस्पती शास्त्रामध्ये गुगुळ सांगितलेलं आहे. नर्मदा परिक्रमामध्ये अनेक साधू संतांच्या इथे ते एकाक्ष नारळ असतात. आपल्याला काय वाटतं बाबा हे काही तांत्रिक मांत्रिक आहे का?
हां.
पण असं नसतं. वनस्पती शास्त्र हे खरं-खुरं एक आयुर्वेदाच्या पुढचं एक अजून एक शास्त्र आहे.
एखादं शॉप असेल किंवा बिझनेसची जागा आहे, ऑफिस आहे, तर मग तिथं कोणते वनस्पती असले पाहिजे?
समुद्र मंथनाच्या वेळेस हिरडा उत्पन्न झालेला आहे. म्हणून लक्ष्मीचं पूजन करताना, कुबेराचं पूजन करताना आपण सर्वांनी दारामध्ये हिरडा ठेवून त्याचे पूजन केले पाहिजे. की नागरमोथा हा जवळ ठेवा. हजारो लाखो रुपयांचे परफ्यूम तुम्ही मारता, त्याच्याऐवजी तुम्ही नागरमोथ्याची पावडर जवळ ठेवा. शततारका, 100 चांदण्यांचा प्रभाव या वनस्पतीमध्ये असतो. मग आपण वास्तूमध्ये नवीन निर्मिती करण्यासाठी ज्यावेळेस आपण पाया खणतो, त्यावेळेस काही वनस्पती शास्त्र आपण तिथे ठेवू शकतो. याची खूप सुंदर एक व्याख्या केली त्याच्यामध्ये आहे. भारतीय शेतकरी हा अध्यात्माबरोबरच प्रगत पण आहे.